मागची एक लाव, मागची. भारी केलंय लागा तुम्ही. चाक फिरव बरं आता ते. बघा कसं दिसतंय या सायकल जेव्हा फिरते त्यावेळेस कशा पद्धतीने हे दिसतंय. कुणाचं कधी आणि कशा प्रकारे डोकं चालेल हे आपण सांगू शकत नाही. तर ह्या बारक्याने अतिशय सुंदररित्या हे केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याला विचारूया कुठला आहे काय. बाह्या, कुठला आहे रे तू?
सातारचा.
साताऱ्यात कुठं?
ते जुना RT office चौक.
जुना RT office. नाव काय तुझं?
सुदर्शन.
आ?
सुदर्शन.
सुदर्शन. आडनाव?
कोळी.
कोळी. कितवीला आहे?
पाचवी.
पाचवीला. ही आयडिया कोणी दिली तुला?
मी केलं घरात.
तू केलंय स्वतः? काय काय वापरलं याला?
ते घरात लाईट पडलेली त्याचं केलं.
लाईट पडून होती त्याचं केलंय. अजून काय काय केलंय?
आणि रिबिना लावलं.
रिबेन लावली. कोणी सांगितलं का? अजून कोणाची मदत घेतली?
नाही, मी एकट्यानं केलं.
काय?
मी एकट्यानं केलं.
एकट्यानेच केलंय. हे चालतंय कशावर?
बॅटरी.
कुठे आहे बॅटरी? आपण पाहू शकता या ठिकाणी बॅटरी आहे. लाव बरं आता. मग ते बटन पण त्यातच आहे का?
हा.
हा, ते काळं बटन आहे. पुढं पण आहे बघा, हे बटन आहे. हे इकडं फिरवलं वरती, चालू झाले. आता हे बंद करतो आपण. अतिशय सुंदर असे आहे. ही चार्जिंग कशावर करतो?
काय?
ही लाईट?
सेल आहे.
बॅटरी सेलवर. कोणत्या शाळेत आहे या?
श्रीपतराव.
श्रीपतराव. ओके.
अतिशय सुंदर अशी सायकल या श्रीपतराव शाळा या विद्यार्थ्यांनी सुंदररित्या अतिशय खूप छान पद्धतीनं सायकल लाइटिंग केलेली आपण पाहिली. आणि जर कोणी आपल्या चॅनेलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. Vikas Nale YouTube channel शेवटपर्यंत पहा. भेटूया अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.